स्पेशल सूरजसाठी बोलायचे, कारण काय होतं, एखादा गरीब फॅमिलीमधून जो मुलगा येतो ना, त्याला लवकर एक्सेप्ट नाही करत, नाही का, लाईक फिल्म स्टार वगैरे नाही का, फिल्म सिटी वगैरे लवकर एक्सेप्ट नाही करत या लोकांना. त्याला पण चांगलं माहिती असेल त्यांचं जगलंय म्हणजे मला म्हणायचंय. आणि तू कसं छोट्या गावामधून मोठ्या एवढ्या मुंबई सिटीमध्ये जाऊन एवढा बिग बॉसचा शो, मी बिग बॉस डेली बघत होती तुझ्यासाठी.
आम्ही सगळे बघत होतो.
डेली डेली, आपण सगळे लोक होतो, कारण 9 वाजले ना आम्ही आमच्या घरातली कामं पटकन उरकून बसायचो आणि बाबा लवकर स्वयंपाक उरकून 9 वाजता बसायला भेटेल नाही का बिग बॉस स्पेशली तुझ्यासाठी, की बाबा कोण तुझ्यासोबत काय वागतंय, कोण काय करतंय, प्लस तुझ्यासाठी वोटिंग वगैरे डबल डबल मिनिटा मिनिटाला आम्ही वोटिंग करत होतो. आमच्या फ्रेंड्सला सांगत होतो सगळ्यांना की तुम्ही वोटिंग करा म्हणून सूरजला, सूरज आपला जिंकलाच पाहिजे. तू कसं आहे बघ, एखादा माणूस पिक्चर करतो, एक पिक्चर करतो, दोन पिक्चर करतो, फ्लॉप होऊन जातो. बस पिक्चर मिळणं पण इम्पॉर्टंट आहे तुम्हाला, त्याच्यावर तुमचं इन्कम आहे, राईट? बट तू ना अख्ख्या महाराष्ट्राचं मन जिंकले, कारण साधेपणाने मन जिंकलं तरी मोठं असतं नाही का? आम्ही काही नाही, पण सगळ्या लोकांनी खूपच तुमच्यावर प्रेम केलं आणि असंच पुढे जा, सगळे पुढे जा आणि मोठे व्हा.